मागील तब्बल 10 महिन्यापासून भारतीय वंशाची अंतराळवीर सुनिता विल्यम्स ही इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला अडकून पडलेली आहे. सुनिता विल्यम्स ही फक्त 10 दिवसाच्या एका टेस्टिंग कार्यक्रमासाठी, एका प्रोग्रामसाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला गेली होती. परंतु हा प्रोग्राम पूर्ण झाल्याच्या नंतर तिची परत यायची जी काही व्यवस्था होती त्यामध्ये बिघाड झाली व तिचा परतीचा प्रवास लांबला. त्यामुळे तिचा मुक्काम इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती वाढला. सुनीता विल्यम्सला आणण्याचा 2 वेळेस प्रयत्न NASA आणि spacex जी काय Elon Muskची कंपनी आहे यांनी 2 वेळेस केलेला आहे. काल 12 तारखेला dragon spacecraftद्वारे सुनीता विल्यम्सला परत आणण्याची योजना आखली होती. यामध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती जाणारा 10वा क्रू त्यांच्या मेंबरला घेऊन हे dragon spacecraft international space स्टेशनला जाणार होतं आणि वापस येताना सुनिता विल्यम्स व त्या एक सहकार्याला घेऊन वापस येणार होतं. परंतु मित्रांनो, या यानामध्ये dragon spacecraftमध्ये काहीतरी हायड्रोलिक प्रॉब्लेम आल्यामुळे हे यान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे झेपावलं नाही व सुनीता विल्यम्सला परत आणण्याचा जो काही कार्यक्रम किंवा जो काही प्रोग्राम आखला होता यामध्ये पोस्टपोन झाला आहे किंवा परत एकदा तिच्या वाटेला निराशा आलेली आहे. NASA आणि Elon Musk संयुक्तरित्या कशा पद्धतीने सुनिता विल्यम्स आणि तिच्या सहकार्याला परत पृथ्वीवरती घेऊन येतात. धन्यवाद.